माधवरावांना दोन मुली आणि दोन मुलं होती. माधवराव बँकेत कामाला होते, त्यामुळे चांगला पगारही त्यांना मिळत होता. पण त्यांना कॅन्सरचा आजार झाल्यामुळे त्यांची सगळी काळजी मालतीताईंना घ्यावी लागत होती. अशामध्येच माधवरावांचा अठ्ठावन्नाव्या वर्षी मृत्यू झाला. दोन्ही मुलं माधवरावांना खूप घाबरायची. त्यांचा दरारा तेवढा होता. माधवरावांच्या मृत्यूनंतर मालतीताई एकट्या पडल्या होत्या. त्यांच्या दोन्ही सुना त्यांच्याशी एवढ्या काही चांगल्या वागत नव्हत्या. मालतीताईंना माधवरावांची पेन्शन मिळत होती. त्या पेन्शनवर दोन्ही मुलं आणि सुना टपून असायची. कधी आईची पेन्शन येते आणि त्याचे पैसे आम्हाला मिळतील याचीच ते वाट पाहत असायचे. प्रत्येक महिन्याला पेन्शनचे पैसे मिळत असूनही ते सासूशी चांगलं वागत नव्हत्या. त्यांना वाटायचं, आईला आता या वयात कशाला पैसे हवे आहेत. तर प्रत्येक वेळेस आईला म्हणायचे, तुझ्या औषधांचा खर्च, दुखण्याचा खर्च आम्ही करतो, मग तुला एवढे पैसे कशाला हवे बाबांचे? बाबांच्या पेन्शनचे पैसे तू आम्हाला देत जा, दोघांनाही समसमान वाटून देत जा. मालतीताईंचा त्यांच्या मुलांपुढे नाईलाज असायचा. असेच एक दिवस आईच्या पेन्शनवरून दोन्ही भावांमध्ये भांडणं होत होती. अंजनी मालतीताईंची मुलगी आईला भेटण्यासाठी माहेरी आली, पण मी दारात उभी राहून घरात चाललेला तमाशा बघत होती. माझे दोन भाऊ आणि त्यांच्या बायका जोरजोरात भांडणं करत होते. आईची पेन्शन फोनवर याबद्दल सांगितलं होतं आणि त्यामुळेच मी आईकडे बाबां आईकडे आली होती. बाबांना जाऊन सहा महिने झाले होते, पण बाबांच्या आठवणींनी आईच्या डोळ्यातील पाणी काही थांबले नव्हते. जेवण वेळेवर करत नसल्यामुळे आई सतत आजारी पडायची, पण तिच्या आजारपणाचे कोणत्याही भावाला काही देणं घेणं नव्हतं. खरं तर बाबांच्या मागे त्यांनी आईला धीर देऊन तिची काळजी घ्यायला हवी होती, पण तसं काहीच झालं नाही. बाबा गेले तर दुःख त्यांना नव्हतंच. दोन्ही मुले आपापल्या संसारात खूप मजेत होती. त्यांना आई फक्त दरमहा मिळणाऱ्या पेन्शनपुरतीच आठवायची. बाबा जिवंत असताना त्यांच्याकडे पैसे मागण्याची कोणाची हिंमत होत नव्हती. पण आता घरात पेन्शनवरून वाद होऊ लागला. आजही ते दोघेही आईला पेन्शनमुळे बरंच काही बोलत होते. तुला म्हातारपणात तेवढे पैसे कशाला हवे आहेत, असा मोठा भाऊ म्हणत होता आणि लहान भाऊ त्यांच्या होला हो म्हणत होता. मी दारात येऊन थांबले, पण कोणाचेही माझ्याकडे लक्ष नव्हतं. पण त्यांना समोर असे आईसोबत भांडत असताना पाहून मला खूप राग आला आणि मी म्हणाले, शांत राहाल का, बस झालं आता हे सगळं. मी असे बोलताच सर्वजण माझ्याकडे पाहू लागले. मी धावत जाऊन आईकडे गेले आणि आम्हाला पाहताच आई रडायला लागली. मी आईला पाणी दिलं आणि शांत हो असं सांगितलं. इतक्यात मोठी वहिनी म्हणाली, फोन करून यायची पद्धत आहे की नाही तुमच्यात? मी तिच्याकडे पाहिलं पण काहीच बोलले नाही आणि आईला म्हणाली, आई तू जेवलीस का? हे बघ, मी तुझ्यासाठी तुझ्या आवडीची पनीरची भाजी बनवून आणली आहे, थोडंसं खाऊन घे. आई म्हणाली, मला भूक नाही ग बाळा. त्यावर मोठी वहिनी म्हणाली, आम्ही तुमच्या आईला उपाशी ठेवतो की काय म्हणून असं विचारत आहात, आई जेवलीस का म्हणून. मोठा भाऊ म्हणाला, झाले का तुमचं? माझ्याकडे आता वेळ नाही आहे. मग आई काय निर्णय घेतलाय तुझा? तू काय निर्णय घेतलाय सांग मला पटकन, माझ्या ऑफिसची बरीच कामे आहेत.
मी म्हणते, दादा कोणता निर्णय, काय चाललं आहे, कसला निर्णय, मला कोणी काही सांगेल का? दादा म्हणाला, तुला का म्हणून सांगायचं, तुझ्या घरातल्या चौकशा आम्ही करतो का? तुझ्यापेक्षा ती प्रमिलाताई बरी, बोलवल्याशिवाय कधीच माहेरी येत नाही. तू तर आठवड्यातून दोन तीनदा इथेच असतेस. हे बघ, आलीस ना तर मग आईला भेटून निघून जा तुझ्या घरी. आणि हो, आमच्या घरातील भांडणात अजिबात पडायचे नाही. दादा असं बोलल्यावर मी गप्प बसले. पण आई म्हणाली, तिचं लग्न झालं झा जरी असलं झालं असलं तरी ती माझी मुलगी आहे, तुझ्यासारखाच तिलाही मी जन्म दिला आहे. त्यावर दुसऱ्या भावाची बायको म्हणाली, ते जाऊ दे आई, मला फक्त एवढं कळतं, तुमची दोन मुले आहेत ना, मग तुमच्या मिळणाऱ्या पेन्शनचे दोन समान भाग करा आणि शेतीच्या पण वाटण्यावर वाटण्या लवकरात लवकर व्हायला हव्यात. एकतर सासूबाई तुम्ही नेहमी आजारी असता. मी म्हणाले, वहिनी तुला नक्की काय म्हणायचे? आई तू चक्क आईच्या जीवावर उठलीस. तेव्हा छोटी वहिनी म्हणाली, अहो ताई, आजकाल तरुण मुलांचं कधी काय होईल याचा काही नेम नाही, आणि सासूबाई तर आता पंच्याहत्तर वर्षांच्या आहेत. लगेच मोठी वहिनी म्हणाली, ती काय चुकीचं बोलते आहे? मला खूप राग येत होता, पण मी स्वतःला सावरले. पेन्शन आईची आणि भावांचा त्यांच्या बायकोचा ह्यात काय संबंध? शेतीचं मी समजू शकते, वाटणी करता येते, पण पेन्शनची वाटणी का करत आहेत हे समजण्यापलीकडेच होतं. माझे बाबा बँकेमध्ये चांगल्या पदावर कामावर होते, त्यांना पेन्शनसुद्धा चांगलीच मिळत होती. तसे पाहता माझे दोन्ही भाऊ नोकरी करत होते. मग असे असताना त्यांना आईच्या पेन्शनचा हिस्सा का पाहिजे होता हेच कळत नव्हतं. बाबा गेल्यापासून दोन्ही भावजांनी भावजांची चूल वेगळी झाली होती. त्यामुळे आईला जेवणही आळीपाळीने मिळत होतं. कधीकधी आईला जेवणासाठी किंवा चहासाठी वाट पाहत बसावं लागायचं. दोघीसुद्धा एकमेकांच्या भरवशावर होत्या. मोठीला वाटायचं तिचा स्वयंपाक झाला आहे, ती सासूबाईला जेवण देईल. तिला वाटायचं ही देईल आणि हिला वाटायचं ती देईल. आणि भावांची तर बायकांना विचारण्याची काही हिंमतच नव्हती की आईला जेवण चहा पाणी दिलं का म्हणून विचारण्याची. माझे भाऊ त्यांच्या बायकांना घाबरायचे, त्यामुळे बायका जे म्हणतील तीच पूर्व दिशा असायची. आई काही बोलली तर म्हणायचे, आई तुझं वय झालं आहे, तू जेवणापुरतंच जेवत जा आणि आरामात राहा. मी जेव्हा जेव्हा इकडे यायची तेव्हा तिचा आणि माझा स्वयंपाक बनवून आणायची. मग आम्ही दोघी मिळून जेवण करायचं. एकदा आईला दोघींनी जेवण दिलं नाही म्हणून आई दादाला म्हणाली, उद्यापासून मी स्वतःसाठी स्वयंपाक स्वतः बनवत जाईल. त्यावर दादा म्हणाला, उगाच तरुण आल्यास तरुणपण आल्यासारखं अशी नाटके करू नकोस, लोक आम्हाला नावं ठेवतील. दोन दोन सुना असताना म्हातारी स्वतःसाठी जेवण बनवते आहे म्हणून, स्वयंपाक बनवते आहे म्हणून. काही असले तरी मला आईची खूप काळजी वाटत होती. आम्ही दोघी बहिणी आईला अनेकदा आमच्याकडे राहायला चल असं म्हणायचो, पण म्हातारपणात जावाच्या घरी राहणं तिच्या स्वाभिमानी मनाला पटत नव्हतं.
ती म्हणायची, मी तेच कशी तिथे कशी राहील, माझी काळजी करू नका. पण आज आम्ही ठरवले होते की घरामध्ये आणि शेतीमध्ये आमच्या दोघींना देखील हिस्सा पाहिजे म्हणून. ताईसुद्धा आजच येणार होती. मी तिच्या येण्याचीच वाट पाहत होते. दादा आईच्या मागे पेन्शनची वाटणी करा असं म्हणत होता. इतक्यात मी दादाला म्हणाले, दादा या घरात मलाही माझा हिस्सा हवा आहे. आणि तेवढ्यातच प्रमिलाताई देखील आली. ती म्हणाली की हो, मला देखील हिस्सा हवा आहे, कारण मी सुद्धा बाबांची मुलगी आहे, म्हणून तुमच्याप्रमाणे माझा देखील सर्व बाबतीत समान अधिकार आहे. आम्ही दोघी असं आम्ही दोघे असं बोलल्यावर दोघे भाऊ आमच्यावर रागवले आणि म्हणाले, तुम्ही दोघे या घरात हिस्सा का मागत आहात? तुमच्या सासरी तुमच्या घरी तुमच्या सासरी एवढी श्रीमंती उतू चालली आहे आणि तुम्हा दोघींना सासरी काय कमी पडले आहे हे बघून तुम्ही दोघी शांत बसा. आमच्यात आम्ही आमच्यात पडू नका. आम्ही तुम्हाला अजिबातही हिस्सा देणार नाही. तेव्हा मी दादाला म्हणाले, या घरावर तुमचा जेवढा अधिकार आहे तेवढाच अधिकार आईचा आणि आमचाही आहे. हे आमच्यासुद्धा बाबांचं घर आहे. असं असताना सुद्धा आईला स्वतःच्याच घरात वाईटसारखी वागणूक देत आहात तुम्ही. त्यामुळे आमचा वाटा तर आम्ही घेणारच आहोत आणि नाही दिला तर आम्ही तुम्हाला तुमच्या दोघांची पोलिसात तक्रार करून तक्रार करू आणि पोलिसात देऊ. त्यामुळे आम्हाला आमचा वाटा आम्हाला द्या. आता दोघेही घाबरून आमच्याकडे पाहत होते. मी म्हणाले, या सर्व हे पहा, आपल्या घरातील बंगल्याच्या वाट्याला बंगल्यामध्ये ज्या वा खोल्या आहेत त्या खोल्यांमध्ये सर्वांच्या वाट्याला एक मजला येईल. वरचे दोन मजले तुम्ही दोघे घ्या आणि बाकी खालचे दोन आहेत त्यापैकी एक ताईचा आणि माझा असेल आणि एक आईचा असेल. हे बघ अंजली, तू खूपच चुकीचं करत आहेस. आम्ही आईला सांभाळतो, तिला जेवण देतो, तिच्या आजारपण पण बघतो, मग आईला कसला हिस्सा पाहिजे? आणि हे बघ, तुला तरी काय कमी पडले म्हणून वाट वाटणी मागत आहेस? दादा, ही संपत्ती बाबांची आहे आणि आईने ठरवले तर मी ती तुम्हा दोघांना ती दोघ तुम्हा दोघांना धक्के मारून घरातून बाहेर काढू शकते, कारण आईला तुम्ही आईचा दर्जा तुम्ही कधी दिला नाही. बायका आल्यापासून तुम्हाला आई नकोशी झाली आहे. इकडे किती लक्ष देतात ते दिसतं आहे. आम्हाला तुम्हाला फक्त आईचा पैसा पाहिजे, आई नको. तिच्या पेन्शनवर फक्त तिच्या एकटीचा अधिकार आहे. पेन्शन तिच्या जगण्याचा अधिकार आहे आणि तेही खटकते आहे तुम्हाला. तुमच्यापैकी कुणी आईची काळजी आणि देखभाल करत नाही, त्यामुळे यापुढे मी आणि ताई मिळून आईचा सांभाळ करणार आहोत. तुम्ही ज कसे आहात ते चांगले आहे समजले आहे मला. आम्हाला मोठी वहिनी म्हणाली, तुम्ही दोघे दोघे अशा वागत असाल तर यापुढे तुमचा आणि आमचा काही संबंध असणार नाही. भावाला राखी बांधण्याचा अधिकारसुद्धा तुम्ही गमवाल. मी म्हणाले, वहिनी, नातं संपवायला ते आधी असावं लागतं. आता मलाच अशा भावांची गरज नाही ज्यांना बायकोपुढे आईचे आणि बहीची बहिणीची किंमत शून्य वाटते. आणि हो, तू मगाशी म्हणाली होतीस ना फोन करून येण्याची पद्धत वगैरे आहे की नाही, तर तुझ्या माहितीसाठी सांगते, हे घर माझ्या बाबांचं आहे. मला जेव्हा वाटेल तेव्हा मी येईल, हक्काने राहील. त्यासाठी कोणाच्या परवानगीची मला गरज नाही. आणि दादा, बायकोपुढे जर तुझं तोंड उघडत नसेल तर आमच्या पुढे सुद्धा गप्प राहिला तरच ठीक होईल. जर तुम्ही आमच्या दोघींचा आणि आईचा हिस्सा देणार नसाल तर तुमच्या दोघांविरुद्ध आम्हाला पोलिसात तक्रार दाखल करावी लागेल. दोघे भाऊ अंजनीचे बोलणे ऐकून चकित होतात. आई गप्प राहून सगळं ऐकत होती. त्यानंतर काही दिवसांनीच त्यांनी घराची वाटणी केली आणि आम्हा तिघींनाही समान हिस्सा मिळाला. त्यानंतर आईने शेतीची वाटणी देखील केली, त्यातही आम्हाला हिस्सा मिळाला. आम्हाला काही नको होते, पण असल्या संपत्तीसाठी हपापलेल्या भावांमुळे आणि आईला होत असणाऱ्या त्रासामुळे आम्हाला हे करावं लागलं. त्यानंतर फर्स्ट फ्लोअरला म्हणजे तळघरात आई राहू लागली. ते तिची देखभाल करण्यासाठी, स्वयंपाक बनवून देण्यासाठी आम्ही एका बाईला कामावर ठेवले. आता आई तिच्या मनाप्रमाणे मनमोकळेपणाने राहत होती. तिच्यासारख्या समवयस्क महिलांसोबत भजन कीर्तनाला जाऊ लागली होती. आमच्या दोघींच्या वाटेला आलेली म आलेला मजला आम्ही भाड्याने दिला आणि त्याचे आणि त्याचे पैसे येणार आम्ही आईला देत होतो. आईची नातवंडसुद्धा इकडे येऊ लागली. आई आपल्या नातवंडांच्या नावे बँकेत दरमहा पैसे टाकू लागली. त्यांना छान छान गोष्टी सांगू लागली. त्यांच्या आवडीचे पदार्थ ती त्यांना खाऊ घालू लागली. त्यामुळे आपल्या आजीबद्दल नातवांच्या मनात आदर निर्माण झाला. नातवंड आता आपल्या आईबाबांचं न ऐकता आपल्या आजीकडे येऊन छानपैकी खेळत असायचे. हे सर्व पाहून भावांचे आणि त्यांच्या बायकोंचे देखील आईबद्दलचे प्रेम वाढू लागले. त्यांच्याबद्दल आदर निर्माण त्यांच्या मनामध्ये झाला. त्यामुळेच घरातील वातावरण पूर्ण बदलून गेले होते. गुडूपाणी शांत झाल्यावर माती तळाशी गेल्यावर जसे ते स्वच्छ पाणी दिसते ना, तसे वातावरण आता घरात निर्माण झालं होतं. सर्वजण आपला भूतकाळ विसरून आनंदाने राहू लागले होते. आईला दुसरं काय हवं होतं? तिला आपल्या मुलांचं, आपल्या सुनांचे प्रेमाचे दोन शब्द तर ऐकायचे होते. तिला पैशांची, प्रॉपर्टीची गरजच नव्हती, तर तिला मायेच्या माणसांची गरज होती. म्हातारपणामध्ये माणसाला अजून काय अपेक्षा असते? अशा प्रकारे दोन्ही बहिणींनी प्लॅन करून आपल्या भावांना चांगलेच वठणीवर आणले होते आणि त्यामुळे दोन्ही भाऊ आणि बहिणी आणि आई सुखाने राहू लागले होते. तर मग मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? बहिणींनी केलं ते योग्य होतं की अयोग्य? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जर कथा आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.